आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात तंबाखूजन्य हुक्का पार्लर व्यवसायावर दोन हजार अठरामध्ये कायद्यानं बंदी आहे. हर्बल हुक्का पार्लर नावाखाली अवैधपणे हुक्का पार्लर व्यवसाय सुरू असल्याचे प्रकार समोर येत आहेत. अवैधरित्या हुक्का पार्लरवर प्रभावीपणे नियंत्रण आणण्यासाठी कायद्यात सुधारणा करून कायदा अधिक कडक करण्यात येईल. अवैध हुक्का पार्लर चालवण्याचा तिसऱ्यांदा गुन्हा केल्यास अजामीनपात्र गुन्हा समजण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत तारांकित प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. भारतीय माध्यम आणि मनोरंजन संघटनेनं माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या सहकार्यानं आज मंगळवार सव्वीस मार्च रोजी हिंगणा नागपूर येथील जी एच रायसोनी अभियांत्रिकी महाविद्यालयात वॅम अर्थात वेव्ज ॲनिमे आणि मंगा स्पर्धेचं आयोजन केलं होतं. गुवाहाटी, कोलकाता, भुवनेश्वर, वाराणसी, दिल्ली आणि मुंबई येथील यशस्वी आयोजनानंतर वॅमनं क्रिएट इन इंडिया उपक्रमांतर्गत भारताच्या सर्जनशील अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं आणि ॲनिमे, मंगा आणि वेबटूनमधील देशांतर्गत प्रतिभेला प्रोत्साहन देण्याचं आपलं ध्येय सुरू ठेवलं आहे. विजेत्यांना पेन, टॅबलेट, स्टेशनरी तसंच रोख बक्षिसं देण्यात आली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ संचालित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयात अनुगुंज वार्षिक सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सव नुकताच पार पडला. या बहुप्रतीक्षित महोत्सवात क्रीडा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. अनुगुंज महोत्सवाचं उद्घाटन नागपूर विद्यापीठाच्या प्रभारी कुलगुरू डॉक्टर माधवी खोडे चौरे यांच्या हस्ते झालं. डॉक्टर माधवी खोडे चौरे या विद्यापीठाच्या प्रथम महिला कुलगुरू असून ही एक ऐतिहासिक उपलब्धता असल्याचं प्राचार्य डॉक्टर रविशंकर मोर म्हणाले. चुका या कोणत्याही व्यक्तीकडून होत असतात, मात्र क्रोधातून केलेल्या चुका कुणाच्या आयुष्यावर बेतू शकतात. यात जीवितहानी, आर्थिक हानीसह समाजालाही मोठी किंमत वेळप्रसंगी मोजावी लागते. हे लक्षात घेऊन कोणत्याही परिस्थितीत मनाचा संयम जपणे आणि क्षणिक क्रोधापासून स्वतःला वेळी वेळीच सावरणं महत्त्वाचं असतं, असं प्रतिपादन जिल्हा माहिती अधिकारी विनोद रापतवार यांनी केलं. मध्यवर्ती कारागृह नागपूर इथं बंदीजनांच्या मनामध्ये राष्ट्रप्रेमासह तरलतम संवेदना वृद्धिंगत व्हाव्यात या उद्देशानं आयोजित जीवन गाणे गातच जावे या सांस्कृतिक कार्य विभागाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आज विदर्भात अकोला इथं सर्वाधिक एक्केचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली, तर नागपूर इथं अडतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.